तर सुरेश धस यांच्यावर हरिण मांस तस्करीचा आरोप आहे. आमदार धसांनी मात्र हे आरोप फेटाळलेले आहेत. सुरेश धस यांच्यावर हा आरोप केला गेला, मात्र सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेत हे सर्व आरोप फेटाळलेले आहेत.
तुम्हाला त्यावेळी सगळं गोड वाटलं, परंतु समाजापुढे समाजाचे ढोलकं वाजायचं आणि अंधारातून तुम्ही खोके पेट्या घेण्याचं काम करता. आज सुरेश धसांना जर एवढी भीती वाटत असेल तर सुरेश धसांनी त्यावेळी हरणाचं, काळवीटाचं, मोराचं मांस खोक्यांच्या माध्यमातून हरणं मारले, काळवीट मारले, मोर मारले आणि त्याचं मांसांचं स्वतः सुद्धा सेवन केलं आणि तस्करी सुद्धा करण्याचं काम केल्याचा संशय आम्हाला आहे. त्यामुळे सुरेश धसांची आज बी आम्ही म्हणतो त्यांची नार्को टेस्ट केली पाहिजे. आणि सुरेश धसांना बिश्नोई गँगची जर भीती वाटत असेल तर सुरेश धसांनी स्वतः म्हणावं की मी खाल्लं नाही आणि माझी नार्को टेस्ट करा, त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल.
सलमान खानचं नाही का प्रकरण, लॉरेन्स बिश्नोई, तसं कुणीतरी बिश्नोई समाजाचे लोक बोलवायचे. ते बिश्नोई समाजाचे लोक सिरियसली असतात, मग त्यांच्याकडून हे लॉरेन्स बिश्नोईकडे जावं, तिकडल्या तिकडं काटा निघावा यांचा, अशा पद्धती इतकी भंगार मेंटॅलिटी तुम्ही राजकारणामध्ये ठेवता. अरे कोणत्या प्रकाराला चाललात तुम्ही, काय चालला आणि थायथायाट काय करता?